नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या प्रार्थनेवर बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान.
हो, पसायदान म्हणजे अं, विश्वकल्याणासाठीचं एक मागणं.
बरोबर. आपल्याकडे पसायदान विश्वकल्याणाचे अमृतगान यावर आधारित काही विचार आहेत. तर ज्ञानेश्वरीच्या शेवटी येतं हे पसायदान. काय आहे हे नक्की, म्हणजे त्याचा अर्थ काय, महत्व काय आणि ज्ञानेश्वर महाराज काय मागत आहेत नेमकं, हे आज आपण समजून घेऊया.
अगदी. पसायदान म्हणजे काय, तर प्रसादाचं दान. ज्ञानेश्वरी लिहून झाल्यावर त्यांनी हे देवाकडे मागितलं सगळ्यांच्या कल्याणासाठी.
हं.
हे फक्त स्तोत्र नाहीये बरं का. ज्ञानेश्वरांचं विशाल हृदय आणि ती जी वसुधैव कुटुंबकमची भावना आहे ना, अगदी.
त्याचं प्रतिबिंब आहे. आणि सुरुवातच किती वेगळी आहे बघा. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
बरोबर. म्हणजे दुष्टांचा नाश नाही मागितलाय.
नाही नाही, त्यांच्यातली वाईट वृत्ती, ती व्यंकटी म्हणजे काय म्हणतात त्याला, कुटिलता, कपटीपणा. हम्म.
ती जावी आणि त्यांना चांगल्या कामांची आवड लागावी. बघा किती मोठी करुणेची भावना येथे.
खरंच, व्यक्ती नको बदलायला, वृत्ती बदलावी.
बरोबर. आणि मग पुढे काय, तर सर्व सजीवांमध्ये मैत्री वाढावी, मैत्र जीवांचे. यात फक्त माणूस नाही येत.
नाही, सगळी भूत मात्र.
हो, सगळी सजीव सृष्टी आली. अद्वैत विचार आहे हा, सगळीकडे एकच चैतन्य बघण्याचा.
म्हणजे ही फक्त सहनशीलता नाही, तर एक प्रकारचा सक्रिय बदल हवाय.
अगदी. सकारात्मक परिवर्तन, वाईट वृत्ती जाऊन चांगली कर्म करण्याची आवड आणि मग मैत्री.
आणि मग पुढची ओवी, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पावो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात.
हम्म.
इथं दुरित म्हणजे पाप किंवा वाईट गोष्टींचा अंधार जावा.
हो, पाप, अज्ञान याचा अंधार जाऊन जगात स्वधर्मरूपी सूर्याचा प्रकाश यावा. आता स्वधर्म म्हणजे काय?
म्हणजे फक्त आपला धर्म नाही?
नाही नाही नाही, तर प्रत्येकाचं जे सहज कर्तव्य आहे, चांगलं वागणं, नैतिक जबाबदारी, तो व्यापक अर्थ आहे. जो जे वांशील तो ते लाहो, म्हणजे प्रत्येक प्राणीमात्राला जे हितकारक आहे, जे खरंच चांगलं आहे ते मिळो. पुन्हा प्राणीजात शब्द वापरलाय.
हो, परत सगळ्या सजीवांचा समावेश.
अगदी.
मग हा ज्ञानाचा प्रकाश, हे चांगलं आचरण कोण आणणार? तर सज्जन लोक.
बरोबर. म्हणूनच पुढे त्यांच्या संगतीचं महत्त्व सांगितलंय.
वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो भूता. जगात नेहमी चांगलं घडो आणि चांगल्या ईश्वरनिष्ठ लोकांचा सहवास सगळ्यांना मिळोस.
आणि हे सज्जन कसे असावेत याचं वर्णन तर अप्रतिम आहे.
काय आहे ते?
चलांग कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे.
वा, म्हणजे चालते फिरते कल्पवृक्ष.
हो, जे फक्त चांगलंच देतात, किंवा चैतन्यमय चिंतामणी रत्नांचं गावच जणू, जिथे चांगली इच्छा पूर्ण होते.
आणि बोलणारे अमृताचे समुद्र.
अगदी. त्यांची वाणी गोड, शांत आणि जीवन देणारी असावी. ही फक्त अलंकार नाहीत बरं का.
नाही नाही, त्यातून सज्जनांचा प्रभाव कसा असावा हे सांगितलंय. सक्रिय, सकारात्मक.
आणि निस्वार्थ.
खरंच खूपच उदात्त कल्पना आहे ही. आणि यांचं स्वरूप अजून स्पष्ट केलंय पुढे, नाही का?
हो, पुढच्या ओवीत, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन.
ते सर्वांही सदा सज्जन सोयरे होतू.
म्हणजे चंद्रासारखे पण डाग नसलेले.
बरोबर.
अलांछन म्हणजे निष्कलंक.
आणि सूर्यासारखे तेजस्वी, पण म्हणजे त्रास न देणारे.
तापहीन. अगदी. त्यांचा सहवास फक्त सकारात्मक असावा, आधार देणारा, प्रकाश देणारा, कोणताही त्रास किंवा दुःख त्यांच्याकडून मिळू नये. केवढा मोठा आदर्श आहे हा.
खरं आहे. म्हणजे एक प्रकारचं मानवी पूर्णत्वच आहे हे.
हम्म.
आणि मग या सगळ्या मागण्यांनंतर शेवटी काय म्हणतात?
थोडक्यात सांगतात, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी.
भजीजो आदिपुरखी अखंडित, म्हणजे थोडक्यात सगळे सुखी होत आणि देवाची भक्ती करत.
हो, तिन्ही लोकांत. आणि अंतिम ध्येय काय, तर सुख आणि अखंड भक्ती.
आणि शेवटी ज्ञानेश्वर महाराज स्वतःसाठी काही मागत नाहीत.
अजिबात नाही. उलट ते म्हणतात, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिनिये.
दृष्टादृष्ट विजय होवावेजी.
म्हणजे जे या ज्ञानेश्वरीचा अभ्यास करतील, त्यावर जगतील,
त्यांना दृष्ट म्हणजे जगातलं यश आणि अदृष्ट म्हणजे पारलौकिक आध्यात्मिक उन्नती.
हं. दोन्ही मिळत. किती विनम्रता आहे बघा.
खरंय, पुन्हा जगाचंच कल्याण मागितलं.
हं. आणि हे सगळं कशामुळे होईल?
गुरुकृपेमुळे.
हो, म्हणून ते म्हणतात, येथ म्हणे श्री विश्वेशराव, हा होईल दानपसाव.
म्हणजे त्यांचे गुरु निवृत्तीनाथ तथास्तु म्हणतील.
आणि हा कृपाप्रसाद मिळेल. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. या आशीर्वादाने ज्ञानदेव सुखी झाले.
जगाच्या कल्याणातच स्वतःचं सुख, हीच तर पसायदानाची खरी उंची आहे.
अगदी. हे फक्त मागणं नाहीये, तर कसं जगावं याचं मार्गदर्शन आहे.
बरोबर. सकारात्मकता, विश्वबंधुत्व, सहिष्णुता, ज्ञान, निस्वार्थ प्रेम या सगळ्या मूल्यांवर आधारित जीवन आणि कोणताही भेद नाही, सर्व सृष्टीसाठी. म्हणून आजही ते तितकंच महत्वाचं वाटतं.
हो ना.
आजही आपल्याला शांतता, सलोखा यासाठी प्रेरणा देतं.
तर थोडक्यात सांगायचं तर पसायदान हे संत ज्ञानेश्वरांचं विश्वकल्याणासाठीचं एक अत्यंत उदात्त, कालातीत असं मागणं आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की पसायदानात जे सज्जनांचं रूप वर्णन केलंय, निष्कलंक चंद्र किंवा तापहीन सूर्य, हे गुण आज आपण आपल्या वागण्यात कसे आणू शकतो?
हम्म. म्हणजे आपल्यामुळे इतरांना फक्त सकारात्मकता मिळावी.
हो, प्रकाश मिळावा, आधार मिळावा, कोणताही त्रास नाही, यावर विचार.